जेव्हा तुम्ही दुःखी असाल, रडत असाल तर तुमचे डोळे पुसायला कोणी येणार नाही. तुमचे सुख दुःख तुम्हालाच अनुभवायचे आहे. लोक तुमच्या आयुष्यात येतील आणि जातील. तुम्हाला तुमचे आयुष्य सेट झाल्यासारखे वाटेल, पण एक एक करता हळूहळू सगळी लोक तुमच्या आयुष्यातून निघून जातील. तेव्हा तुम्ही एकटे पडाल आणि स्वतःला कोसत बसाल. यापेक्षा आहे ते आणि तसं आयुष्य एन्जॉय करा. काही फायदा नाही कोणासाठी रडत बसण्याचा, कोणाची वाट पाहण्याचा. तुमची चूक असेल तर मान्य करा. शक्य झाल्यास समझोता करा. एवढं करूनही जमत नसेल तर सोडून द्या. आयुष्य एकदाच मिळते. आयुष्य फार सुंदर आहे. मेहनत करा, पैसे कमवा, कुटुंबासोबत आनंद लुटा. नवीन माणसं भेटतील, नवीन ठिकाणी प्रवास करा, नवीन नवीन गोष्टी करून पहा. जास्त विचार करून आयुष्य वाया घालवू नका. लक्षात घ्या, जास्त विचार करणारे विचारच करत राहतात व आयुष्य हळूहळू पुढे जातच राहते व कोणता दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही. त्यामुळे आयुष्य जगा, आनंदी राहा, दुसऱ्यांना आनंद द्या.